आषाढी एकादशीला विठुरायाच्या भेटीची ओढ ही प्रत्येक भक्ताला असते, पण दृष्टी नसलेल्यांसाठी ही आज पूर्ण करणं कठीण होतं. मात्र एका अवलियाच्या पुढाकारामुळे आता हे शक्य झालंय. दोन्ही डोळ्यांनी अंध असलेल्या पंधरा वारकऱ्यांची एक दिंडी पंढरपूरच्या दिशेनं निघालेली आहे. यात महिला आणि पुरुष वारकऱ्यांचा समावेश आहे. सध्या ही दिंडी Hingoli मध्ये दाखल झाली असून आज मुक्कामी तिथंच थांबणार आहे. तर या वारकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी, आपण पाहूयात.
प्रत्येकाला डोळे असलेला माणूस हा दिंडीला जाऊन आपली वारी पूर्ण करत असतो. मात्र असे अनेक जण अंध आहेत की ते अंध देखील त्यांची आता वारी पूर्ण करत आहेत. या वारीला खरं तर सुरुवात झालेली आहे Washim जिल्ह्यातून. अ, सर्वप्रथम आपण या अंध व्यक्तीची आपण भावना जाणून घेऊयात की मला सांगा, तुम्ही दिंडीमध्ये जात आहात, काय नेमक्या तुमच्या भावना आहेत, काय काय सांगाल देवाविषयी तुम्ही?
सर्वजण दरवर्षी अनेक दिंड्या पालख्या जातात पंढरपूरला विठ्ठलाला डो डोळे भरून पाहण्यासाठी. आमचीसुद्धा इच्छा झाली की आम्ही का जाऊ नये, जरी आम्ही पाहू शकत नसलो तरी पांडुरंग आमच्याकडे पाहतो आहे, म्हणून आम्हीसुद्धा आनंद घ्यावा. कसं असतं पंढरपूर, तिथं काय असतं.
हे जे लोक आहेत हे सर्वजण आम्हाला पायी चालताना मदत करतात. प्रत्येकजण आम्हाला आमच्या हाताला धरून ते आम्हाला पायी चालवतात रस्त्याने. आजचा मुक्काम आमचा Hingoli चा होत आहे, म्हणजे Hingoli झाला रात्री आणि आज डिग्रस आहे. आणि Parbhani, परळी, अंबेजोगाई हे जे गाव आहेत या गावांना आम्ही अगोदर भेट देऊन आलो आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही नक्की या, आम्ही तुमची मुक्कामाची सोय जरूर करू. चार दिवस आम्ही अगोदर जाऊन आलो होतो. या सगळ्या लोकांच्या सपोर्टमुळे आम्ही जाऊ शकतो पंढरपूरला.
जे जो खूप वाऱ्या निघतात, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजापासून ज्या वाऱ्या निघत आहे, या सगळ्या वाऱ्यांमध्ये दिव्यांग लोकांना कुठंच स्पेशल अशी वारी निघली नाही आहे. म्हणून ही इतिहासात नोंद घेण्यासारखी आपण वारी करू शकतो.
अतिशय उत्कृष्ट अशा भावना ज्या आहे तर हिंगोलीकरांच्या आहेत, कारण पहिल्यांदा जे आहे ते ही दिंडी निघालेली आहे आणि ती देखील अंध व्यक्तीची, कारण जो भारतातला हा पहिलाच प्रयोग आहे आणि आता ही दिंडी यशस्वी झाल्यानंतर खरोखरच या दिंडीचं सर्वत्र कौतुक होईल. आणि मात्र Hingoli मध्ये दिंडी आल्यानंतर या दिंडीचं देखील हिंगोलीकरांनी चांगलं भरभरून कौतुक केलेलं आहे आणि आता खरोखर त्यांचा प्रवास सुखरूप जावं अशा सदिच्छा ज्या आहेत, अशा शुभेच्छा ज्या आहेत त्या हिंगोलीकरांनी या दिंडीला दिलेल्या आहेत. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.